बाहेर काढतो. हे बघा. चावण्यात इतका फास्ट पद्धतीने चावतो की बघा, सेकंदाच्या तिसऱ्या हिश्श्यात कमी वेळात चावून परत येऊ शकतो. मित्रांनो बघा, आपण साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. शेततळ्यामध्ये पडलेला आहे आणि बघा, खूप लांबचं अंतर असल्यामुळे येता येता आम्हाला उशीर झाला. दादा घ्यायला आलेले आहेत. आपण जेवढं शक्य होईल तेवढं साप वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. दादा, नाव काय आपलं?
हितेश गुप्ता.
हितेश भाऊ गुप्ता हे आहेत. तर बघूया, शेततळ्यात गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला भेटेल. तर बघू किती काळजी सुरक्षितता घेऊन काढता येईल तसं काढण्याचा प्रयत्न करू.
कोणच्या बाजूला?
तुम्ही शेततळा बघू शकता, खूप मोठा आहे. तर आपण बघू शकता, खूप मोठा असा शेततळा आहे आणि साप कुठं आहे तुम्हाला पुरेपूर दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे बघा, अत्यंत विषारी असा घोणस, इंग्लिशमध्ये रसल्स वायपर, खेड्यावर परड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर बघू बघू आपण जितकी काळजी सुरक्षितता मेहनतीने रेस्क्यू करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
किती मासे मरेल माहिती?
तर बघूया आपण, हा जो घोणस आहे, खूप छोटासा आकडा बनवलेला आहे आणि या आकड्याच्या साहाय्याने कितपत बाहेर काढतो. हे बघा. बघा, खूप दिवस झाले पाण्यात पडलेला असावा. तर हा जो साप आहे कुठल्याही असला तरी हाताने धरू शकत नाही, कारण हा जो साप आहे खूप चंचल असतो, तरबेज असतो आणि चावण्यात इतका फास्ट पद्धतीने चावतो की बघा, सेकंदाच्या तिसऱ्या हिश्श्यात कमी वेळात चावून परत येऊ शकतो. इतका फास्ट पद्धतीने चावतो. आणि या सापामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे जे विष असतं रक्त गोठण्याचं काम करतं. आणि अजून बघा, याची चेन, गोलाकार चेन, अंगावर पट्टे, लाईन. या सापाला अजगर समजण्याचा प्रयत्न करू नका. हा जो साप आहे अंडे न घालता पिल्लांना जन्म देतो. सध्या पावसाळा तर चालू होणार आहे. पावसाळ्याच्या वेळी या सापाचे पिल्ले बरेच बरेच प्रमाणात तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा, अंधार पण झालेला आहे. आपण या सापाला सुरक्षितता वापरून काळजी घेऊन विहीर शेततळ्यातून काढलेला आहे. तर बघा, याला सुरक्षितपणे आपण एका बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच आवड हवी असे निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
आणि तुम्हाला वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. मित्रांनो, बघा, खूप मोठं असं जंगल आहे. संध्याकाळची वेळ आहे. आपण शेततळ्यातून वाचवलेला साप त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे. बघा, आपण इथं सोडणार आहे. हे बघा, व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. तो बघा, सुरक्षित निसर्गाच्या दिशेने रिलीज होईल. ओके.